नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला संत गजानन महाराजांची दुर्मिळ चिलीम आकोटात आहे याविषयी सर्व माहिती सांगणार आहे. शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांनी विस्तवाविना पेटवून दाखवल्याचे सांगितले जाणारी दुर्मिळ चिलीम आकोट येथील यात्रा चौकातील रहिवासी नंदकिशोर वडाळकर यांनी श्रद्धापूर्वक जपून ठेवल्याची माहिती मिळाली आहे. संत गजानन महाराज हे सन 1909मध्ये आकोट तालुक्यातील मुंडगाव येथील झामसिंह राजपूत यांच्या घरी थांबले होते. तेव्हा महाराजांच्या सेवेत तल्लीन झालेल्या सेवेकरी भक्त विष्णुपंत गोविंद पाठक मुंडगाव यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महाराजांनी प्रसादाच्या स्वरूपात आपली चिलीम भेट दिली असे ग्रंथात म्हटले आहे. ही चिलीम पाठक यांनी आपला देह सोडण्यापूर्वी आपले विश्वासू सहकारी त्र्यंबकराव वडाळकर यांना देखभाल करण्यासाठी भेट स्वरूपात 1978मध्ये सोपवली होती. ही चिलीम 6.5 इंच लांब असून त्यावर अष्टधातूचे वेष्टन आहे. बारीक रंगीत तारेचे सुंदर नक्षीकामसुद्धा केलेले आहे असे चिलीम सांभाळणारे नंदकिशोर वडाळकर यांनी सांगितले आहे. त्यांच्या घरामध्ये ही चिलीम तसेच त्यावेळी मुंडगाव गजानन महाराजांची सेवेकरी असल्याचा चांदीचा बिल्ला तसेच त्र्यंबकराव वडाळकर यांची आई कृष्णामाई यांनी श्रींना चरणस्पर्श करून घेतलेल्या चांदीच्या लहान पादुका एका काचेच्या पेटीमध्ये जतन करून ठेवल्या आहेत. विशेष म्हणजे या चिलीमचा फोटोसह संदर्भ दास भार्गव यांनी श्री गजानन महाराज चरित्रकोशामध्ये संशोधन व लेखन करताना ही चिलीम त्र्यंबकराव वडाळकर यांच्याकडे असल्याचा पान क्रमांक 15वर उल्लेख केला असल्याची माहिती आहे. श्रींची ही दुर्मिळ चिलीम घरात आणल्याने वडाळकर कुटुंबाने ती जीवापाड जपली आहे. दर गुरुवारी या चिलीमची पूजा अर्चा व अभिषेक करण्यात येतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.